आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील मेशी येथील ग्रामदैवत जगदंबा माता यात्रा उत्सवानिमित्त गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या बोहाडा उत्सवाची नुकतीच सांगता झाली. सकाळी 10 वाजता रावणाचा वध होऊन त्यानंतर देवीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. 12 गाड्या ओढून यात्रा उत्सवाची आणि बोहाड्याची उत्साहात सांगता झाली. दरवर्षीप्रमाणे अक्षय तृतीयेच्या 8 दिवस अगोदरपासून अतिशय मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात बोहाडा उत्सव सुरू होता. दररोज रात्री विविध देवदेवतांची मुखवटे सोंगे धारण करत संबळ वाद्यावर विशिष्ट चालीत नृत्य पाहताना भक्तांना अंगावर शहारे येतात. गणपती, देवी, दैत्य, आगेवेताळ, खंडेराव महाराज, राम लक्ष्मण आदींसह असंख्य मुखवटा घालून नृत्य केले जाते. अखेरच्या दिवशी अक्षय तृतीयेला सकाळी रावणाचा वध झाला आणि भाविकांनी एकच जल्लोष केला. जगदंबा मातेच्या मिरवणुकीत ठेका धरत आणि जयघोष करून बेधुंद नृत्य सादर केले. यामध्ये हजारो महिला पुरुषांनी सहभाग घेतला. गावातील भक्त परिवारातर्फे 12 गाड्या ओढल्या गेल्या. गाड्या भक्तांच्या गर्दीने भरलेल्या होत्या. नवस्फूर्ती म्हणून असंख्य भाविकांनी गुळ पेढ्याचे वाटप यावेळी केले. उन्हाळी सुट्टी आणि अक्षय तृतीया असल्याने असंख्य नोकरी व्यवसाय निमित्ताने बाहेरगावी असलेल्या नागरिकांनी आणि माहेरवाशिनींनी यात्रा उत्सव आणि बोहाडा उत्सवाचा मनमुराद आनंद लुटला. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल, खमताणे.